जवाहर पतसंस्थेतर्फे गुणवंतांचा सत्कार संपन्न. आजरा येथील जवाहर नागरी सहकारी पतसंस्थेमार्फत विविध क्षेत्रातील गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन इक्बाल शेख होते. यावेळी Anvestion Live न्यूजचे आजरा शहर प्रतिनिधी हसन तकिलदार यांचा उत्कृष्ट पत्रकार म्हणून मराठा इन्फंट्रीमध्ये रुजू होऊन 24 वर्षाची दीर्घ सेवा बजावून सेवानिवृत्त झाल्याबद्दल अब्दुल वाहिद सोनेखान, तर मोहम्मद साद काकतीकर यांनी संजय घोडावत विद्यापीठातून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमधून बीटेक पदवी यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे ज्येष्ठ संचालक बेपारी संचालक असलम लमतुरे यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. आजरा तालुक्यातील जवाहर ही एक ज्येष्ठ पतसंस्था आहे. समाजातील प्रत्येक घटकाला अर्थसहाय्य या संस्थेमार्फत केलं जातं. अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. शैक्षणिक, सामाजिक तथा राजकीय क्षेत्रात आपली छाप पाडणाऱ्या किंवा यश संपादन करणाऱ्या व्यक्तींचा या संस्थेमार्फत दरवर्षी सत्कार करून गौरवण्यात येतं. यंदाही हा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्थेचे व्यवस्थापक बशीर काकतीकर यांनी केलंय. यावेळी हसन तकीलदार, अब्दुल वाहिद सोनेखान यांनी मनोगत व्यक्त केलं. या सोहळ्याप्रसंगी इलियास तकीलदार, आसिफ दरवाजकर, तौफिक आगा या संचालकांसह सिलेमान नसरदी, संस्थेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आभार बेपार यांनी मानलेत. Anvestion Live न्यूजसाठी आजरा तालुका प्रतिनिधी राजाराम कांबळे.